गुन्हे शाखेची कामगिरी. जमिनीतून गुप्तधनाचा हंडा काढून देतो असे सांगून फसवणूक करणारा भोंदूबाबा जेरबंद. अर्जदार गोविंद मल्लिकार्जुन वंघारी, राहता सोलापूर यांची इसम नामे मोहम्मद कादर शेख याने अर्जदार यांच्या राहत्या घरामधून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीस काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला व त्याकरिता त्याच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केल्याबाबतचा तक्रारी अर्ज माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडे केला होता. नमूद तक्रारी अर्ज पुढील चौकशीकरिता गुन्हे शाखेस प्राप्त होता. सदर अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील श्री दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे जेल रोड पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दंड कलम चारशे सहा, चारशे सतरा, चारशे वीस व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष्य, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांच्या प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेराचे कलम तीन दोन अन्वये दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांच्याकडे देण्यात आला आहे. श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याचे पुढील तपासाबाबत माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांची मार्गदर्शन घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी नामे मोहम्मद कादर साहब शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथके रवाना केली. त्यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकास सदर आरोपी व विजापूर, राज्य कर्नाटक येथे असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली, परंतु त्याचा निश्चित पत्ता मिळाला नाही. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर असे तपास पथकासह विजापूर, राज्य कर्नाटक येथे जाऊन आरोपी मोहम्मद कादर साहब शेख हा आदिलशाही नगर जर्मन बेकरीजवळ येथे असल्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर आरोपीस त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यावेळी त्याच्या ताब्यातून जादूटोण्याचे साह्य जप साह्य साहित्य जप्त करण्यात आले आहे. व त्यानंतर नमूद आरोपित माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता त्या माननीय न्यायालयाने आरोपीस दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री अरविंद माने, गुन्हे शाखा, सोलापूर शहर हे करीत आहेत. सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावी.
अ, जमिनीतून गुप्तधनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अ, अशा आमिष दाखवून अ, फसवणूक केल्याबाबत तक्रार अ, गुन्हे शाखेकडं अ, करण्यात आली होती. त्या तक्रारच्या चौकशीमध्ये अ, आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ अ, एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक अ, झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अ, अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि अ, असं गुप्तधन अ, काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला अ, त्याच्या ठाव ठिकाणाची अ, खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ अ, जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण अ, हा जो भोंदूबाबा आहे याला अ, नऊ अ, दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, या गुन्ह्यामध्ये अ, विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील अ, हे सर्व अ, पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला अ, आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून अ, आपण उद्यापर्यंत म्हणजेच अ, सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये अ, फसवणूक त्याचप्रमाणे अ, जादूटोणा अधिनियमा नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम अ, कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास अ, प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.